बघा, हे ते दही होतं ना, त्यामध्ये ना मी बेसन घालून, हे बघा, हे 3 चमचे चणा डाळीचं पीठ घातले बेसन आणि चांगलं मिक्स करून ते एकजीव केले. आता ना आपण कढीला फोडणी देऊया. गॅस चालू करूया. पण भांड्यात ना थोडंसं तेल ओतूया. तेलामध्ये मोहरी घालूया. स्टीलचं पातेलं ना लवकर तापतं ना, म्हणून गॅस कमीच ठेवला आहे. हे बघा, मेथीचे दाणे घालूया अर्धा चमचा, जिरं घालूया, कढीपत्त्याची पानं घालूया, हिरवी मिरची 2 चिरलेली घालूया, एक लाल मिरची आहे ती घालूया आणि ना चांगला अर्धा चमचाभर हिंग घालूया. मस्त अशी फोडणी आपली परतून घेऊया. आपली फोडणी हे बघा, आता ना फोडणी तयार झाली आहे, तर त्याच्यामध्ये ना आपण हे दही आणि बेसनाचं मिश्रण ओतूया. खूप खूप छान सुगंध येतोय बघा. कढी ना माझी फेवरेट आहे आणि तुम्ही ना कढीला ना तुपाची पण फोडणी देऊ शकता. तुपाची फोडणीमध्ये आणखीन कढीची चव वाढते. किती छान दिसते ना कढीचा रंग बघा किती छान आला आहे. तुम्हाला ना हळद घालायची असेल ना तर तुम्ही हळद पण घालू शकता, पण मी कधी हळद पण घालते, कधी अशी पण करते. मला अशी पण खूप आवडते. आता ना आपण त्याच्यामध्ये मीठ घालूया. मीठ ना तुमच्या चवीनुसार तुम्ही घाला. हे बघा, मस्त घेऊन घ्या आणि एक ना त्याला सतत ढवळत राहायचं थोडं, म्हणजे जास्त उकळवायचं नाही. खूप छान होते बघा कढी. असेच साध्या सोप्या आणि छान छान रेसिपीज बघण्यासाठी ना आमच्या Dapolikinara या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, व्हिडिओ आमचे शेअर करा आणि तुम्ही कमेंट करा. हे बघा, खूप छान रंग आला आणि इतकं मस्त भात आणि कढी, वा वा, आणखीन काय हवं, मस्त.
तर ह्याला ना उकळी आणूया आपण, तोपर्यंत आपण वाट बघूया. हे बघा आपली कढी ना छान आहे बघा मस्तपैकी. गॅस बंद करायचा आणि थोडीशी वरून कोथिंबीर घालायची. आपली कढी झाली. आपण कढी बनवली आहे ना, तर कढीसोबत ना आपण थोडीशी भजी करतो. त्याचं ना 200 ग्रॅम बेसन होतं, त्यात ना एक कांदा बारीक चिरून घातलाय, भरपूर कोथिंबीर घातली, जिरं घातलंय आणि एक मिरची चिरून घातली बारीक. आता ना आपण ह्याचे भजी तयार करून घेऊया. आपण ना असे बघा भजी तळून घेऊया. ते बेसनाचे मला नाही. हे बघा असे तळलेले भजी ना असे असे काढून घ्यायचे खाली. हे बघा आपली ना दह्याची कढी तयार आहे. आणि त्यात ना भजी तळून झाले की असे सोडायचे किंवा तुम्ही त्या कढीमध्ये, ते खूप छान लागतात. तर एकदा नक्की ट्राय करून बघा. Thank you.